जालन्यात निवासी आदिवासी शाळेतील आठ वर्षीय मुलाचा गळा आवळून खून केल्याचा धक्कादायक घटना भोकरदनमधील गणपती इंग्रजी शाळेतील आदिवासी निवासी वसतिगृहात घडली. विशेष म्हणजे शाळेतीलच दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांनी गळा आवळून खून केल्याची माहिती समोर आली. बालवीर अजय पवार असं गळा आवळून खून झालेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. अजय आणि त्याची बहीण गौरी अजय पवार हे याच आदिवासी आश्रमशाळेतील शिक्षण घेत आहेत. अजय रात्री जेवण झाल्यानंतर झोपला. सकाळी तो उठत नसल्याने शाळा वसतिगृह प्रशासनाने त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र श्वास घेत नसल्याचं लक्षात येताच शाळा प्रशासनाने पोलिसांना कळवत त्याला उपचारासाठी शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. त्याच्या गळ्यावर खुणा झाल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. भोकरदन पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास केला असता अजयचा शाळेतील वसतिगृहात राहणाऱ्या मुलासोबत भांडण झाल्याची माहिती समोर आली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी या प्रकरणी शाळेतील दोन विद्यार्थ्यांना ट्रेस करत ताब्यात घेतले. त्यांनीच भांडणाच्या वादातून रात्री झोपेत त्याचा गळा आवळून खून केल्याची कबुली दिली. पोलिसांनी या दोन दहा वर्षीय विद्यार्थ्यांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस करतायत.
भोकरदन पोलीस स्टेशन हद्दीत आज सकाळी एक लहान मुलाचा मृत्यू झाली असा माहिती भेटल्यावर तो मुलगा करीब साडेसात वर्षाचा एक मुलगा जो गणपती विद्यालय एक निवासी आश्रमशाळा सारखा आहे तिकडे अ, त्या तो राह राहत होता हॉस्टेलमध्ये. आणि ज्यावेळी त्याला हॉस्पिटलमध्ये जाऊन एक्झामिन केला पोलिसांनी तर गळ्यावर काही दोरीनी असा अ, गळा घोटण्याचा निशाण नजर आले. त्यावरून प्रथम दृश्य मर्डर सारखा प्रकार असण्याची शक्यता दिसल्यामुळे पोलिसांनी त्या डायरेक्शनमध्ये तपास सुरू केला. त्याच्या हॉस्टेलचे मुलाची पूछताछ केल्यानंतर त्याच्याच हॉस्टेलमधले आणि एक त्याच्याच रूममध्ये जो रूममेट होता तसा एक मुलानी प्लस एक आठ वर्षाच्या मुलांनी प्लस एक इतर चौदा वर्षाच्या मुला या दोघांनी हे गुन्हा करण्याचा कबुली पोलिसाला दिली आहे. दोघांकडून चौकशी अजून सुरू आहे. प्रथमदर्शी किरकोळ वाद त्यांच्यामध्ये दिवसात झाला होता. तसेच एकच हॉस्टेलमध्ये राहिल्यामुळे मध्ये मध्ये काही छोटी मोठी भांडण वगैरे जसं मुला मुलामध्ये असते तसं व्हायची. पण ते दोघं मुलं दोरी घेऊन आले आणि त्या दोरीच्या सहाय्याने रात्री बारा साडेबारा जवळपास त्याचा स्ट्रँग्युलेशन केला, म्हणून ही त्या मुलगा मयत झालेला आहे. दोघा विधी संघर्ष बालकाकडून पुढची चौकशी आणि सगळी ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट प्रमाणची कारवाई पोलीस करत आहे.
आणि याची तपास व्यवस्थित लागेल याच्यासाठी सगळा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
मुलं ताब्यात घेतलं.
त्याच्याकडून हा ताब्यात घेऊन चौकशी सुरू आहे, पण ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे त्याला आम्हाला बोर्डसमोर हजर करावं लागणार आहे. ती सगळी आम्ही कारवाई करू.
आरोपी किती आहेत? दोनच आहेत.
हे दोन मुलं आहे, एक आठ वर्षाचा आहे आणि एक अंदाजा चौदा वर्षाचा आहे. ते त्याच हॉस्टेलमध्ये राहतात. एक तर खालचा बेडवर तो झोपतो मयत आणि वरचा बेडवर तो दुसरा झोपतो, असं बंकर बेड टाईप आहे. आणि चौदा वर्षाचा मुलगा दोन तीन रूम सोडून राहतो.